हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे चैनल में। आप देख रहे हैं रोजनामा औरंगाबाद न्यूज़ और आज हम सिल्लोड तहसील के अंबई में मौजूद है। आज हम आपको बताने वाले हैं मिर्ची जो होती है, हरी मिर्ची, उसकी प्रोसेस, लगाने की प्रोसेस कैसी होती है। थोड़ा सा एक भैया एक मिनट इधर आओ। काय नाव तुमचं?
मनोज पारखे.
मनोज पारखे. कुठले आहे?
पेंडगाव.
पेंडगावचे. लय खतरनाक स्पीड बघितली तुमची आत्ताच. ते किती वर्षापासून करू लागले तुम्ही काम?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. लय स्पीड आहे तुमची.
उन्हाळ्यात
काय कारण इतकी स्पीड कसं का आली तुम्हाला?
प्रॅक्टिस झाली ते आता.
प्रॅक्टिस झाली आहे ना? किती वर्षापासून?
हम्म.
दोन वर्षापासून.
हा, दो एक एक महिना मागून उन्हाळाभर.
ते हो का?
हम्म.
U P S C M P S C विद्यार्थी सर.
हो का?
हम्म. पोलीस भरती करणार.
हां, काय नाव सांगितलं?
मनोज पारखे.
मनोज पारखे. ते पोलीस भरती ती तयारी पण करत आहे. सध्या चालू आहे का तयारी?
हो.
तया सध्या त्यांची तयारी पण चालू आहे आणि आपण त्यांचं काम ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला. स्पीडची त्यांची स्पीड कशी आहे आणि एकदम जे रोप हे मिरचीचं रोप आहे, एक बी रोप तुटत नाही, ते एवढी स्पीडने काम करत आहे. आमच्या सोबत शेतकरी किशोर गावाने. किती एकरमध्ये किशोर गावाने यावरची लागवड केली आपण?
सर आता ही सव्वा दोन एकरमध्ये.
सव्वा दोन एकरमध्ये.
हो, ही आता वीस हजार, एकोणीस ते वीस हजार.
किती रोपटे बसतात त्याच्यात? वीस हजार.
हम्म.
मागच्या वर्षी पण लावली होती?
हो, मागच्या वर्षी लावली दहा हजार.
दहा हजार लावली.
हो हो.
किती झाला होता उत्पन्न?
अं, एक सहा ते सात लाख रुपये सरासरी.
हो का?
खर्च पण भरपूर आहे सर त्याला, मेहनत जास्त लागते.
खर्च पण आहे.
हो, औषधी भारी भारी वापरणं पडतं.
हो का? अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
के यांना कितीमध्ये दिलेलं आहे सगळं?
आता यांना सर एक आपलं बंडल असतं ना ते चार फुटाचं, ते सहाशे रुपये बंडल प्रमाणे दिलेले आपण.
हां हां. हो का?
हो.
आता आतापर्यंत किती खर्च आला आहे?
एक आता एक लाख रुपयापर्यंत खर्च आला सर.
एक रुपया, एक लाखपर्यंत आला खर्च.
एक लाख, हो, एक लाखापर्यंत आला. हा.
अजून याच्यावर थोडासा मला हे दिसू लागला थोडा रोपटं.
हो, फवारणी घ्यायची सर त्याला आता.
हो का?
हो.
असं
बेन्यू बेन्यू आणला त्याला आता.
कोणी म्हणजे हा असं आहे का? काही टाकला नाही अजून?
हो, बेसोडोस टाकलेला आहे ना त्याला.
टाकलेला आहे.
हा, बेसोडोस टाकलेला आहे.
होऊन जाईन का मग हे? बरं होऊन जाईल.
हो, होऊन जाईन ती. हो, होऊन जाईन, होऊन जाईन.
हां, नाहीतर कोणासोबत संपर्क साधला का तुम्ही आपले दु आपले म्हणजे गव्हर्मेंटचे कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी असं आपले नाही का?
हां. हो हो, दुकानदारासोबत चाललं. नाही, तसं काही नाही नाही.
अच्छा, त्यांच्यासोबत संपर्क साधा, ते काय म्हणजे सजेशन देतात त्यानुसार तुम्ही ट्रीटमेंट करा याला, है ना?
चालेल चालेल सर. हो, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद तुमचा फार.
हो.
हे मिरची लागवडीचं काम झालेलं आहे, आता त्याच्यावर मल्चिंग चालू आहे. एक मिनिट त्यांच्यासोबत बोलू. काय नाव भैया तुमचा?
दीपक आंबोरे,
दीपक अंबर. कुठले आपण?
पेंडगाव. पेंडगाव.
पेंडगावचे.
हं.
किती वर्षापासून काम करताय?
आम्ही पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून.
हं.
एका दिवसात साधारण किती एकरमध्ये तुम्ही मल्चिंग करून घेतात?
हे कमीत कमी बारा बंडल एका दिवसात.
बारा मिनटं एका दिवसात.
हो.
तर तुमचं जे ह्याची हजेरी कसा म्हणजे मजुरीवर राहतं का कोण?
म्हणजे हे बंडलवर.
हां, बंडलवर.
हं.
काय बंडल घेतात?
हे साडेपाचशे रुपये बंडल घेतात आहे.
साडेपाचशे. ओके.
चालेल, खूप अ, चांगला काम आणि मेहनतीचं तिचं काम चालू आहे.
हो.
स- अजून तुमचा दुसरे मित्र आहे आमचे, काय नाव भैया?
रामेश्वर पारखी.
रामेश्वर पारखे. कुठले आहे आपण?
पेंडगाव.
पेंडगावचेच आहे का? तुम्ही किती वर्षापासून करतायत काम?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. जमून जाता का? रोजंदारी भागून जाते?
एकदम भारी.
चालेल.